कोल्हापुरातील गंगावेशीतल्या श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज व्यासमठीत आज श्री दत्तगुरूंना छप्पन्न प्रकारची फळं, ड्रायफ्रुट्स आणि मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवण्यात आला. या निमित्तानं श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. गंगावेश इथल्या श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज व्यासमठीमध्ये नित्य दर्शन घेणारे असंख्य भक्त आहेत. या भक्तगणांकडून विविध धार्मिक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. आज गुरुवार असल्यानं व्यासमठीच्या काही भक्तांकडून छप्पन्न भोग नैवेद्याचं नियोजन केलं होतं. आंबे, पेरू, द्राक्ष, कलिंगड, सफरचंद, सीताफळ, केळी अशी फळं तसंच पेढे, रसमलाई, मैसूरपाक, काजू कतली यासह बदाम, काजू असा सुकामेवा मंदिरातील पुरोहित निखिल मंगेशकर आणि संग्रामसिंह राजपूत यांच्याकडे भक्तांकडून आला. आज श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांची आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. तसंच छप्पन्न भोग नैवेद्याची मांडणी करण्यात आली. ही पूजा पाहण्यासाठी भाविकांनी मंदिरात मोठी गर्दी केली होती. यावेळी मंदिराचे विश्वस्त चंद्रशेखर यादव, भक्त शिवाजी कदम, अनिल कळंत्रे, अभिजित पाटील, व्यवस्थापक प्रमोद जानवेकर, सम्राट बराले, सतीश काटकर, सूरज आमते यांच्यासह भक्तगण उपस्थित होते.